नमस्कार, मी आज कोथिंबीरचे पराठे बनवणार आहे. तर मला तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मला दाखवते आहे मी. बघा, कोथिंबीर, गव्हाचं पीठ, बेसन पीठ, हे बघा, लाल मिरची टाकते आहे, आपल्याला लागली तेवढी. थोडंसं गरम मसाला, थोडीशी हळद, थोडंसं चवीपुरता मीठ, कोथिंबीर. अगदी छान लागता मस्त पराठे. हे बघा, मिक्स करते आहे. बघा, मिक्स झालेलं आहे, कालवण झालेलं आहे. मी आता पाणी टाकून त्याला मस्त भिजते. हे बघा, मस्त पीठ मोडून घेतलेलं आहे. तर मी आता त्याचे 3 उंडे बनवणार आहे. हे बघा, मस्त टिफिनला, मुलांना टिफिनला मस्त द्यायचं, मस्त छान लागता नाश्ताला.
बघा, तेल घेऊन घेतलेलं आहे, तीळ. हे बघा, मी आता करते आहे. अशी तीळ एकऱ्याची अगदी छान लागते असं मस्त. मस्त खरपूस खरपूस होऊ द्यायचं. मस्त तूप टाकून, तेल पटलं तेल, मस्त छान लागते.
बघा किती मस्त छान दिसते. मस्त नाश्त्याला पण हे करायचं आहे, मुलांच्या टिफिनवर. बघा किती मस्त छान झालेली आहे, खरपूस खरपूस बघा, एकदम मस्त छान. आता या प्रकारचे ते बनवून घेते मी, तो तुम्हाला दाखवेल. किती मस्त छान झालेले आहेत पराठे. मस्त गरम गरम खायचं, तूप लावून खायचं, नाही तर मग तिखट शेंगदाण्याचं लावून खायचं. तर मला लाईक करा, सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा. लय भारी. बाय.